बडनेरा मार्गावरील सामाजिक न्यायभवन वसतिगृहाच्या परिसरात अनेक वर्षांपूर्वी निंभोरा नावाची वस्ती वसली आहे. या परिसरात मोलमजुरी करून नागरिक जीवन जगत आहे. मात्र येथील नागरिक अनेक सुविधेपासून अद्यापही वंचितच आहे. निंभोरा परिसरात कॉन्क्रिटी नाली, रमाई आवास योजना सह प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ ही मिळाला नाही. आता नुकतेच सर्व झोपडपट्टी परिसरात नागरिकांना पी आर कार्डचे वाटप होत आहे. मात्र येथील परिसरात पी आर कार्डचा सर्वे सुद्धा झाला नाही. या समस्येची दखल शेवटी बहुजन समाज पार्टीने घेतली. बसपाचे प्रवीण सरोदे यांनी परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी या परिसरातील नागरिकांसोबत उपजिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांना निवेदन दिले. शासनाने तात्काळ निंभोरा परिसराची पाहणी करून रस्ते, घरकुल योजना सोबतच पी आर कार्डकरिता सर्वे करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. शासनाने दखल घेतली नाही तर आंदोलन करण्यात येईल असा अल्टिमेट प्रवीण सरोदे यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी बंटी गोंडाने, विद्या रंगारी, उमा सोमकुवर, वैशाली निस्वादे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
आज Amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निंभोरा वसतिगृह येथील संपूर्ण महिला, सामान्य नागरिक यांचे घरं कच्च्या मातीचे असल्यामुळे तसेच महानगरपालिका Amravati कार्यालय यांच्या अंतर्गत ज्याही योजनेचा लाभ आला तर यांना देत देऊ शकत नाही. त्यांचं म्हणणं आहे की डी पी प्लॅनमध्ये आहे, डी पी प्लॅनमध्ये आहे, परंतु हे सर्वसामान्य नागरिक तीस ते चाळीस वर्षापासून तिथे राहतात, घर टॅक्स पावती भरतात, घर टॅक्स भरतात, परंतु तिथे नाली नाही, नळ नाही, दुसरी गोष्ट रोड नाही, कोणत्याच प्रकारचा विकास नाही. या कारणास्तव तसेच तेथील पंतप्रधान आवास योजना पी आर कार्ड लागू होण्याकरिता हे संपूर्ण महिला येथे जमा झालेले आहे. बहुजन समाज पार्टीचं प्रवीण सरोदे या नात्याने मी यांच्यासोबत आणि या संपूर्ण पदाधिकाऱ्यांसोबत कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही येऊन निवेदन सादर केले आहे व्यवहारे साहेबांकडे आणि व्यवहार साहेबांनी या समस्यांची पर्सनलरित्या दखल घेऊन शासकीय लेवलवर ताबडतोब आम्ही या संपूर्ण समस्यांचं निवारण करू. तसेच निंभोरा वसतिगृहामध्ये कच्च्या मातीचं असलेलं जे घर होतं तेही कालच्या परिस्थितीमध्ये पडलेलं आहे पावसामुळे, त्यांनाही आर्थिक परिस्थितीत व त्यांचं घर दुरुस्ती करण्यासाठी शासन लेवलवर जे काही अनुदान दिलं जात असेल ते ताबडतोब त्यांना देण्यात यावं.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.